माझं नाव विनोद सुखदेव बावणे. आमचं धरणग्रस्त प्रकल्प बेंबडा आहे आणि सगळं प्रकल्पग्रस्त लोक आहे आणि आमची मागणी जो आहे ते पूर्ण झालेली नाही. आणि त्या आमचा जे रोड आहे तो पूर्ण निष्कृष्ट दर्जाचा, म्हणजे खराबच आहे पूर्ण. आणि गावातल्या जे सोयी आहे त्या बेंबडा प्रकल्पानं केलेल्या नाही, अर्धवट कामं केले आणि बोगस कामं केलेले आहे. आणि त्या संदर्भातनी सगळं लोकांचं नुकसान होत आहे आणि पुनर्वसन अधिकारी पण त्याच्यावर लक्ष घालत नाही आणि बेंबडा प्रकल्पाने पुन्हा लक्ष घालायला पाहिजे असं आम्हाला म्हणायचं आहे आणि या कलेक्टर साहेबांनी लक्ष घालायला पाहिजे असं आम्हाला म्हणायचं आहे.
मी माधव मारोतराव नेरकर, तालुका बाभुळगाव. मी खडसावंगा येथे रहिवासी आहे. माझंही गाव बेंबळा प्रकल्पामध्ये गेला आहे. बेंबळा प्रकल्पाच्या अनेक अशा समस्या आहेत. तेथील प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र दिलं आहे. त्या प्रमाणपत्राला शासन निर्णयानुसार 5% आरक्षणामध्ये नोकरी देणं बाध्य आहे, परंतु ती कारवाई अजूनही प्रशासनानं आणि शासनानं कुठेच केली नाही आहे. तसेच काही गावांना पुनर्वसनाचा म्हणजे महसूल दर्जा प्राप्त झालेला नाही. त्यांतल्या ग्रामपंचायत अजून लागायच्या आहे. तरी सर्व गावाच्या ग्रामपंचायत आणि सर्व समस्या सुटाव्या यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून तशा पद्धतीचं निवेदन त्यांना देणार आहोत. समजा त्या पद्धतीची दखल जर घेतली नाही तर पुढची आम्ही दिशा त्याबद्दल आंदोलनात्मक मार्गाने ठरवणार आहोत. एवढंच या ठिकाणी सांगतो.
माझं नाव सूरज तुळशीराम भारते. मी कोल्ली क्रमांक 1मधून आहे, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. आमच्या गावातल्या एवढी वाट लावून टाकली या सरकारने खूपच. जसं आमच्या गावात ग्रामपंचायत अस्तित्वात नाही आहे, लोकसंख्या पूर्ण असूनसुद्धा या गावात ग्रामपंचायत अजून का अस्तित्वात नाही आहे, यावर कलेक्टर साहेबांनी लक्षपूर्वक आपलं काय आहे काय नाही सगळी चौकशी करून म्हणजे आमच्या गावातली ग्रामपंचायत नेमावी. कारण ते ग्रामपंचायत नसल्यामुळं आमच्या गावातले कामं पूर्ण रखडलेले आहेत. एकतर एक नाल्या पूर्ण अर्ध्या गावातल्या नाल्या झाल्या, अर्ध्या गावातल्या झाल्या नाही. ज्या त्या नाल्या पाणी बाहेर गावाच्या बाहेर येत नाही आहे. आणि पुन्हा म्हणजे दुसरं रोड, आमच्या गावातला जो रोड झालेला आहे, म्हणजे तो असं म्हणत आहे की रोड झाला आहे म्हणते, मला तर दिसला नाही. मी तर यवतमाळला राहतो अभ्यास करायला, कारण की मला जे आहे माझ्या गावावरून त्या रोडमुळे अपडाऊन करायला पुरवत नाही आहे. त्यामुळे आणि पुन्हा त्या रोडची कंडिशन एवढी बेकार झाली आहे की एखादी जर गर्भवती महिला असली आमच्या गावातून, तिला जर त्या फाडेगाव स्टँडवर आणायचं असलं तर त्या गर्भवती महिलेचा गर्भ अर्ध्या एखाद्या किलो जाता जाता होऊन राहिला आहे. सर्पदंश.
चा व्यक्ती असला तो व्यक्तीसुद्धा त्या झटक्या झटक्यानं 1 मीटरच्या अंदर त्याचा जीव जाण्याची अत्यंत शक्यता आहे. हे सरकार झोपलेलं सरकार आहे. हे पुन्हा जेवढे आमच्या गावाकडले राजकारणी लोक आहेत, हे त्यामध्ये का राजकारण करत आहे? प्रशासन का लक्ष देत नाही आहे? प्रशासनाने पूर्ण लक्ष देऊन आणि ते आमच्या इथल्या शाळा, त्या शाळेवर काय योग्य पाण्याची सुविधा नाही आहे, खिडक्या नाही आहे, दरवाजे नाही आहे, काहीच नाही आहे. आणि पुन्हा ते गावातले पाण्या पिण्याची सोय नाही आहे योग्य स्वच्छ सुंदर पाणी. शासन म्हणते की आम्ही पूर्व एवढे TMC, एवढे गाव दत्तक घेतले, तेवढे गाव दत्तक घेतले. साधं पुनर्वसनाचा तुम्ही फिल्टर याची व्यवस्था करून नाही राहिले. काय तुम्ही लक्ष देसाल?
काम झालं तरी NOC.